आजचा ब्लॉग बघायला खूप छोटा असणार आहे, पण दिवसभर कामं मात्र भरपूर झाली. आज मी केली दसऱ्याची साफसफाई. बेसिकच करायची होती, पण त्या अगोदर पेटपूजा तर झालीच पाहिजे, म्हणून नाश्ता करून घेतला आणि त्यानंतर जे छोटी मोठी भांडी घासायची होती ती सर्व भांडी घासून घेतली आणि त्यानंतर ते स्वच्छ एका जागेवरती पाणी निथळण्यासाठी ठेवली. आणि त्यानंतर जे काही जाळे वगैरे होते घरात आलेले ते सर्व जाळी काढून घेतली. जे डोर पुसायचे होते मला दोन्ही साईडचे डोर पुसून घेतले आणि त्यानंतर जे रॅकमधील मोठे डबे आहे, मोठ्या बरण्या आहेत माझ्याकडे, त्या सर्व स्वच्छ कापडाने पुसून घेतल्या आणि त्यानंतर रॅक पण स्वच्छ ओल्या कापडाने पुसून घेतली. पूर्ण डीपमध्ये दिवाळीलाच क्लिनिंग करूयात म्हटलं. आता सगळं चालू चालू केलं, कारण ऑफिसचंही काम होतं, पोरांच्या शाळा वगैरे, तर काही जमलंच नाही मला. आणि काही कारणास्तव नाही तर मग मला पूर्ण डीप क्लिनिंगच करायची होती आता सध्या. तर म्हटलं जाऊ द्या आता, चला दिवाळीलाच करूया, आता नवरात्री आहे तर बेसिक करून घेतलं. तर मग सर्व जे ज्या त्या ठिकाणी सर्व भांडी लावून दिली माननीला. तर बघा असं काहीसं दिसत आहे माझं किचन. आणि मग त्यानंतर हे छोटी ग्लास वाट्या आहेत, ह्या तर काही यूज करत नाही, पण ते मान्यला छान वाटतात त्यामुळे ठेवलेल्या आहेत, त्याही पुसून लावून दिल्या. आणि त्यानंतर माझ्या मिठाची बरणी खराब झाली होती, म्हणजे तिला टिचली होती ती, तर मी ह्या मार्केटमधनं बरण्या आणलेल्या, तर खूप छान भेटल्या मला, मार्केटमधनंच आणल्या आहेत त्या. तर ते मीठ वगैरे त्यामध्ये भरून घेतलं आणि त्यानंतर दुपारी स्वयंपाक केला. चला जेवण करतो, बाय.